Vasmat विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वसमत शहरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ तथा कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं मतदारसंघातील प्रत्येक सर्कलमधील सर्कल प्रमुख, बूथ प्रमुख तथा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत आणि या योजनेतून महिला वंचित राहणार नाही यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी वसमत मतदारसंघातील कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
हे काम करावं लागेल. उद्याच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्यानं आम्ही ज्या पद्धतीनं फॉर्म आपल्याला देणार येतो, आज हा भाषणाचा कार्यक्रमच नव्हता, आपल्याला सगळ्यांना बोलायचं होतं, पण आता भाषणाचा कार्यक्रम ठेवलाय. आपण सगळ्यांनंतर ही मिटिंग संपल्यानंतर सर्कल वाईज आपल्या सर्वांना बोलवणार आहोत. ते फॉर्म असतील, पॉम्पलेट असतील, तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचं काम त्याच्या माध्यमातून आपण करणार आहे. पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना आपण त्याच्या माध्यमातून लाभ देणार आहे. पण पासष्ट वर्षाच्या नंतरच्या बाबतीत सुद्धा आपल्याकडे एक योजना आपण त्या माध्यमातून आज डिक्लेअर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आज इथं बोलवले. आज पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय की आज आपल्या तीन योजना आपण त्या माध्यमातून जाहीर करतोय. ही सरकारची योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, पण त्या माध्यमातून सगळं काम करीत असताना हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आज वसमत शहरामध्ये एक लाख लोकसंख्या आहे. आमच्या वसमतच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आज आपण बघत असाल तर सगळ्याला सगळ्या प्रत्येक घरापर्यंत म्हणजे ऐंशी हजार घरापर्यंत खाडे याने सगळे फॉर्म नेऊन पोहोचविण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की टाळ्याच्या गजरात त्या कार्यकर्त्याचं स्वागत केलं पाहिजे, कारण निवडणुका येत असतात, राजकारण असते, सगळ्या गोष्टी असतात, पण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, राजू नवघरे सोबत राहणारा कार्यकर्ता हा ज्यावेळेस लोकांना अडचण येते, ज्यावेळेस एखाद्या माणसाच्या तिथं प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस सगळ्यात आधी धावून जाणारा हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असला पाहिजे. आणि आपले त्याच बाबतीमध्ये अजित पवार साहेब अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम करून त्यांनी हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. लोक आता वेगवेगळ्या भूमिका मांडतायत राजकारणामध्ये. आपण बघत असाल की रोज हौशे गौशे नऊशे लोक तयार होतात आणि त्यांनी या माध्यमातून काही ना काहीतरी त्या बाबतीमध्ये काम करायचा प्रयत्न करतायत. पण आज या योजनेचे पोस्टर हे काँग्रेसवाले लावायले, शिवसेनेवाले लावायले, भाजपवाले लावायले, राष्ट्रवादीवाले लावायले, कारण ही योजना लोकांच्या फायद्याची. त्यामुळे आपण एवढी मोठ्या प्रमाणावर बैठक घेतली. तुम्हाला आपण या बैठकीच्या माध्यमातून पॉम्पलेट देणार, तुम्हाला तिथं फॉर्म देणार आणि ते फॉर्म तुम्ही सगळ्यांना भरले पाहिजे. जी काय अडचण येईल भाऊ, वसमत तालुका असू द्या, तुमचा आमचा औंढा तालुका असू द्या, शेवटच्या गावापर्यंत आपल्याला पोहोचून शेवटच्या महिलेपर्यंत ही माझ्या.
वसमत मतदारसंघातील लाडकी बहीण योजनामधील महिलांना वंचित राहू नये यासाठीची देखील आमदार राजूभैया नवघरे यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या व्यतिरिक्त मागील साडेचार वर्षात निराधार महिला यांचा रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पिठाच्या गिरण्या तथा काही महिलांना शिलाई मशीन देत रोजगार उपलब्ध करून दिला आणि डोळ्यांचे ऑपरेशन, नेत्रशिबिर असे विविध उपक्रम राबवून सर्व जाती धर्मातील नागरिकांचा विकास करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. राजकीयदृष्ट्या आमदारकी आपल्या अंगाला लागू देणार नाही, असं देखील बोलताना आमदार राजूभैया नवघरे यांनी म्हणाले. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.